Export import करताना करन्सी एक्सचेंज पॉवर म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? आज तुम्ही लोकली व्यवसाय जर करायचा विचार करतायत, तर आज ते तुम्ही इंडियन रुपीजमध्ये प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करतायत, पण जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत तुम्ही एक्सपोर्ट करायचा विचार करतात, तिथे तुम्हाला डॉलर, युरो आणि पाऊंड अशा वेगवेगळ्या करन्सीमध्ये तिथे तुम्ही प्रोडक्ट विकतात. आज तुम्ही 10-20 रुपये खर्च करताना विचार करतात किंवा एखादं प्रोडक्ट घेताना विचार करतात का? नाही. पण तसंच आज USA, Europe ज्या काही कंट्रीज आहेत, तिथं त्यांच्यासाठी $1, एखाद पाऊंड म्हणजे भरपूर मोठी कमाई झाली. आज आपल्याकडे अशा भरपूर गुड्स आहेत ज्या 10-20 रुपयामध्ये बनवल्या जातात, पण बाहेर 50-100 रुपयाला विकल्या जातात. मग त्यामुळे आज करन्सी मल्टिप्लिकेशन तुम्हाला माहीत पाहिजे. आज जेव्हा लोकल बिझनेसमॅन फक्त इंडियन रुपीजमध्ये खेळतो, तुम्ही इंटरनॅशनल Exporter बनून तुम्ही डॉलर, पाऊंड आणि युरोजमध्ये कमवायला लागतात, ज्याच्यामुळे तुमची लाईफस्टाईल बदलते, तुमची थिंकिंग बदलून जाते, तुमचं राहणं, वागणं, बोलणं सगळं बेटर होऊन जातं या एक्सपोर्ट इम्पोर्ट बिझनेसमध्ये. आज करन्सी पॉवरमुळेच एक गोष्ट लक्षात ठेवा, एक्सपोर्ट म्हणजे फक्त माल विकणं नाही, ती आहे करन्सी अनलॉक करण्याची मास्टर की, जेणेकरून तुम्ही इंटरनॅशनल मार्केटमध्ये प्रवेश करतात आणि ग्लोबल व्यवसायामध्ये स्वतःचा जम बसवतात.